आज आषाढ शुद्ध अकरा, विशाखा नक्षत्र अर्थात देवशयनी आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या माझ्या YouTube channel that is Shubhangi देवांगतर्फे आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा.
आषाढी वारी ही महाराष्ट्राची परंपरा आहे. ज्यांना वारीला जाता येत नाही त्यांनी मनाने वारीत सहभागी व्हायचे आहे. मानसिक वारी केली तरी पांडुरंग परमात्मा भेटतो. मनाने चंद्रभागा स्नान, नगर प्रदक्षिणा, पांडुरंगाचे दर्शन व नामस्मरण करा. श्री पांडुरंग परमात्म्याशी एकरूप व्हा. मानसिक वारी म्हणजे मनाने केलेली वारी होय. त्या मनाला एका ठिकाणी स्थिर करा. स्थिर मन आनंदी होते आणि आनंदी मन हेच ईश्वराचे खरे स्थान होय, हो ना? मानसिक वारीने मनुष्य निर्मळ होईल, आत्मविश्वास वाढेल आणि त्यातून त्याच्या जगण्याला स्थिरता प्राप्त होईल. वारकरी वारीचा सोहळा अंतरात्म्यातून अनुभवता येतो हे नक्कीच. मन भक्तीत न्हाऊन निघेल, निर्गुण परमात्म्याची भेट होईल. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान.
ओ दिव्य सोहळा.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे.